नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गुरुलीलामृत यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. शिवाला देवो के देव महादेव म्हणण्याचे एक कारण आहे. शांत दिसणारा स्वामी संहारक बनू शकतो आणि भोलेनाथ देखील होऊ शकतो. त्याच्या व्यक्तिमत्वाला अनेक छटा आहेत आणि तो एक देव आहे जो आपल्याला जीवन जगण्याचे शहाणपण शिकवू शकतो. त्यांच्याकडून आपण शिकू शकतो. काहीही असो, तुम्ही कधीही वाईट सहन करू नये. भगवान शिव हे वाईटाचा नाश करणारे म्हणून ओळखले जात होते. तो अन्याय सहन करू शकला नाही आणि त्याने दुष्ट राक्षसांचा न्याय्य पद्धतीने नाश केला. त्याचप्रमाणे आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या वाईट गोष्टींबाबत शून्य सहनशीलता ठेवून अन्यायाविरुद्ध भूमिका घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आत्मनियंत्रण ही संपूर्ण जीवन जगण्याची गुरुकिल्ली आहे, जी सतत आपल्या जवळ पाहिजे. अनियंत्रित मन तुम्हाला संकटमय जीवन जगवू शकते. जेव्हा तुम्ही लक्ष गमावता आणि तुमच्या इच्छा आणि व्यसनांना बळी पडता, तेव्हा तुम्ही लढाया जिंकू शकत नाही. म्हणून आपले मन आपल्या ध्येयाशी आणि हृदयाशी संरेखित ठेवणे आवश्यक आहे. शांत रहा आणि पुढे जा. शिवाला महायोगी म्हणले गेले कारण त्यांनी विश्वाच्या कल्याणासाठी तासन तास ध्यान केले. केवळ आणि काही कारणांमुळे त्यांची शांत मनस्थिती विस्कळीत झाली होती, अन्यथा ते नेहमी ध्यानस्थ अवस्थेत असत. अशा प्रकारे तणावपूर्ण परिस्थितीत शांत राहून तुम्ही अर्धी लढाई जिंकू शकता. हे सत्य अधोरेखित करणे समस्येचे निराकरण करण्यासाठी ही खरोखर सर्वोत्तम धोरण आहे. भौतिक सुख कधीही जास्त काळ टिकत नाही. क्षणभर शिवांच्या पोशाखाकडे पहा, लक्ष द्या. केवळ त्रिशूळ आणि डमरूने सज्ज असलेले भगवान शिव हे नेहमी संपत्तीपासून दूर राहिले.
जर तुम्ही संपत्ती आणि भौतिक गोष्टीशी संलग्न नसाल तर तुम्ही आयुष्यात काहीही गमावत नाही, कारण भौतिक सुख तात्पुरते असते. तुम्हाला तुमचा आनंद घटनांमध्ये आणि अनुभवांमध्ये शोधण्याची गरज आहे, गोष्टींमध्ये नाही. नकारात्मकतेला कृपापूर्वक कसे दाबायचे हे तुम्ही शिकले पाहिजे. शिव हा नीलकंठ होता, कारण त्याने समुद्रातून निघालेले हलहाला नावाचे विष गिळले. फक्त शिवच हे विष प्राशन करून घशात दाबू शकला असता. या घटनेतून मागे घेण्याचा महत्त्वाचा धडा म्हणजे नकारात्मकतेला आपल्या वाटचालीत स्वीकारणे आणि त्याचे सकारात्मकतेत रूपांतर करणे. वासनांमुळे ध्यास लागतो आणि ध्यास विनाशाकडे नेतो. तो वासनांपासून मुक्त असल्यामुळे शिवाला कधीही गोष्टींचा वेध लागला नाही. ही वस्तुस्थिती आहे की वासना नेहमीच ध्यास घेऊन जातात आणि त्या बदल्यात आपल्याला स्वतःला विनाशकारी बनवतात. तुमच्या अर्ध्या भागाचा आदर करा, म्हणजे तुमच्या जीवनसाथीचा आदर करा. शिव हा अर्धनारीश्वर होता, जिथे त्यांचा अर्धा भाग पार्वती होती. त्यांनी पार्वतीला अत्यंत आदराने आणि काळजीने वागवले होते. ती त्यांची शक्ती होती. त्या शक्तीचा आदर करा. तुम्ही तुमच्या अहंकारावर नियंत्रण ठेवा आणि गर्व सोडून द्या. तुमचा अहंकार ही एकमेव गोष्ट आहे जी तुम्हाला मोठेपणा मिळवण्यापासून रोखते. तुमचा अहंकार आहे जो तुमची ध्येय आणि तुमची स्वप्न यांच्यामध्ये येतो आणि तुम्हाला कमी प्रेमळ व्यक्ती बनवतो. आपल्या अहंकाराला आवर घालण्यासाठी शिवाने आपले त्रिशूळ वाहून नेले असे म्हणतात. त्यांनी कधीही स्वतःचा अहंकार वाढू दिला नाही दुसरीकडे किंवा त्याने इतर कोणाचा अहंकार सहन केला नाही. तुम्हाला ज्या गोष्टीत प्रवेश मिळण्याची शक्यता आहे त्यावर सखोल संशोधन करा. शिवाच्या केसातील गंगा अज्ञानाच्या समाप्तीचे प्रतीक आहे. याचा अर्थ असा आहे की आपण काय करत आहात हे आपल्याला माहीत असले पाहिजे.
समजून घ्या की सर्व काही तात्पुरते आहे. महायोगी मोहमाया मध्ये पडत नाहीत. त्यांना माहीत आहे की जीवन क्षणभंगूर आहे आणि आज जे घडते ते कायमचे राहणार नाही. काळ बदलतो आणि आपणही बदलतो. नृत्य. भगवान शिव नटराज किंवा नृत्यांचा राजा म्हणून ओळखले जातात. त्यांच्या तांडवने जग उद्ध्वस्त केले असले तरी ती एक कलाच होती जी आपल्यापर्यंत पोहोचली. भगवान शिव आणि विष्णूच्या पूजेबरोबरच त्यांच्या कथा वाचण्याची आणि श्रवण करण्याची परंपरा आहे. विष्णूजीप्रमाणेच शिवाजींनीही अनेक अवतार घेतले आहेत. शिवपुराणात भगवान शिवांच्या विविध अवतारांच्या कथा सांगितल्या आहेत. शिवांच्या अवतारामध्ये पिपलदा, नंदी, भैरव, अश्वत्थामा, शरभ, ऋषी, दुर्वासा, हनुमान, ऋषभ, यतीनाथ, किरात अवतार इत्यादींचा समावेश होतो. येथे जाणून घ्या भगवान शिवांच्या 10 विशेष अवताराबद्दल. शरभ अवतार. हिरण्यकश्यपाचा वध करण्यासाठी भगवान विष्णूने नृसिंह अवतार घेतला. हिरण्यकश्यपाला मारूनही भगवान नृसिंह शांत होत नव्हते. त्यानंतर भगवान शिव शरभ म्हणून अवतरले. भगवान शिव अर्ध हरिण आणि अर्ध पक्षी शरभच्या रूपात प्रकट झाले. शरभ हा 8 पाय असलेला प्राणी होता, जो सिंहापेक्षा अधिक शक्तिशाली होता. शरभजींनी भगवान नृसिंहाला शांत होण्यासाठी प्रार्थना केली होती, पण ते शांत झाले नाहीत. या रूपात ते भगवान नृसिंहाजवळ पोहोचले आणि त्यांची स्तुती केली, परंतु नृसिंहाचा राग शांत झाला नाही. त्यानंतर शरभ देवांनी नृसिंहांना आपल्या शेपटीत गुंडाळले आणि ते उडून गेले. यानंतर नृसिंह शांत झाले आणि त्यांनी शरभावतारची माफी मागितली. पिपलाद अवतार. पिपलाद मुनींनाही भगवान शिवांचा अवतार मानले गेले आहे, जे ते दधीची ऋषींचे पुत्र होते. दधीचींनी आपल्या मुलाला बालपणीच सोडले. एके दिवशी पिपलादांनी देवांना याचे कारण विचारले, तेव्हा देवतांनी सांगितले की शनीमुळे असा अशुभ योग निर्माण झाला, त्यामुळे पिता पुत्र वेगळे झाले. हे ऐकून पिपलादांनी शनीला नक्षत्रातून पडण्याचा शाप दिला. जेव्हा शापामुळे शनी पडू लागला तेव्हा देवतांनी पिपलादाजींना शनीला क्षमा करण्याची प्रार्थना केली. त्यानंतर पिपलादांनी शनीला जन्मानंतर 16 वर्ष कोणत्याही व्यक्तीला त्रास देऊ नये अशी विनंती केली. शनीने ते मान्य केले. तेव्हापासून पिपलाद मुनींचे नाव घेतल्याने शनीचे दोष दूर होतात. नंदी अवतार. शिलाद मुनी ब्रह्मचारी ऋषी होते. त्यांनी लग्न केले नव्हते, म्हणून एके दिवशी त्यांच्या पूर्वजांनी शिलादला मुलाला जन्म देण्यास सांगितले, जेणेकरून त्यांचा वंश चालू राहील. यानंतर शिलादांनी अपत्य प्राप्तीसाठी शंकराची तपश्चर्या केली.
तेव्हा शिवजींनी स्वतः शिलाद यांच्या घरी पुत्ररूपात जन्म घेण्याचे वरदान दिले. काही काळाने नांगरणी करत असताना शिलाद मुनींना जमिनीत एक मूल दिसले. शिलाद यांनी त्यांचे नाव नंदी ठेवले. शिवजींनीही नंदीला गणाध्यक्ष बनवले. अशा प्रकारे नंदीश्वर झाला. शिवपुराणानुसार भैरवदेव हे शिवांचे रूप आहे. एकदा ब्रह्माजी आणि विष्णूजी स्वतःला सर्वश्रेष्ठ असण्याबद्दल वाद घालत होते. तेव्हा तेजपुंजमधून शिवजी एका व्यक्तीच्या रूपात प्रकट झाले. त्यावेळी ब्रह्माजी म्हणाले की तू माझा मुलगा आहेस. हे ऐकून शिवजी संतापले. तेव्हा शिवजींनी त्या व्यक्तीला सांगितले की कालप्रमाणे दिसल्यामुळे तू कालराजा आहेस आणि उग्र असल्यामुळे तू भैरव आहेस. कालभैरवाने ब्रह्मदेवाचे पाचवे शिर कापले होते. यानंतर काशीमध्ये कालभैरव ब्रह्महत्येच्या दोषातून मुक्त झाले. अश्वत्थामा. महाभारताच्या वेळी द्रोणाचार्यांचा मुलगा अश्वत्थामा हा भगवान शिवांचा अवतार मानला जातो. द्रोणाचार्यांनी भगवान शंकरांना पुत्ररूपात प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली. भगवान शिवाने त्यांना वरदान दिले होते की ते आपला पुत्र म्हणून अवतार घेतील. श्रीकृष्णाने अश्वत्थामाला कपाळावरील रत्न काढून कलियुगाच्या शेवटपर्यंत भटकत राहण्याचा शाप दिला होता. वीरभद्र. जेव्हा सतीने तिचे वडील दक्षाच्या ठिकाणी यज्ञात उडी मारून आपल्या देहाचा त्याग केला तेव्हा शिव खूप क्रोधित झाले. त्यावेळी भगवान शिवाने वीरभद्राला आपल्या केसातून प्रकट केले. वीरभद्राने दक्षांचे शिर कापले होते. नंतर देवतांच्या प्रार्थनेनुसार भगवान शिवाने बकरीचे तोंड त्यांच्या धडावर ठेवून दक्षांचे पुनर्जीवन केले होते. दुर्वासा मुनी. अनुसया आणि त्यांचे पती महर्षी अत्री यांनी पुत्रप्राप्तीसाठी तपश्चर्या केली. तपश्चर्येने प्रसन्न होऊन ब्रह्मा, विष्णू आणि शिव त्यांच्यासमोर प्रकट झाले. तेव्हा तिन्ही देवांनी सांगितले होते की आमच्या अंशाने तुला तीन पुत्र होतील. यानंतर ब्रह्माजींच्या अंशातून चंद्र, विष्णूजींच्या अंशातून दत्तात्रय आणि शिवाजींच्या अंशातून दुर्वासा मुनींचा जन्म झाला. हनुमान. श्रीरामाचे परमभक्त हनुमानजी यांना शिवांचा अवतार मानला जाते. हनुमानजी देवी सतीच्या वरदानामुळे अमर आहेत. याचा अर्थ हनुमानजी कधीही वृद्ध होणार नाहीत आणि अमर राहतील.
किरात अवतार. किरात अवतारामध्ये काय झाले ते पाहूया. महाभारतात अर्जुन महादेवांकडून देवी शस्त्र मिळवण्यासाठी तपश्चर्या करत होता. त्यावेळी अर्जुनाला मारण्यासाठी वराहाच्या रूपात एक असुर आला होता.
किरात अवतार.
अर्जुनाने वराहावर बाण सोडला.
महाभारतात अर्जुन.
त्याच वेळी एक किरात वनवासीने वराहाला बाण मारला. दोघांचे बाण एकत्र वराहावर पडले. यानंतर त्या वराहाचा ताबा मिळवण्यासाठी अर्जुन आणि किरात यांच्यात युद्ध झाले. युद्धात अर्जुनाचे शौर्य पाहून शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी अर्जुनाला देवी शस्त्र दिले. अर्धनारीश्वर. महादेवाचा दहावा अवतार म्हणजे अर्धनारीश्वर, ज्याच्यामध्ये महादेवाचं अर्ध शरीर हे स्वतःचं आणि अर्ध शरीर हे पार्वतीचं होतं. शिवपुराणानुसार ब्रह्मदेवाने विश्व निर्माण केले होते, परंतु विश्व पुढे सरकत नव्हते. म्हणूनच ब्रह्माजीसमोर आवाज आला की त्यांनी मैथुनी सृष्टी निर्माण करावी. यानंतर ब्रह्माजींनी शिवाजींना प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या केली. भगवान शिव अर्धनारीश्वरीच्या रूपात प्रकट झाले. यानंतर शिवजींनी शक्ती म्हणजेच देवीला आपल्या शरीरापासून वेगळे केले आणि तेव्हापासून सृष्टी पुढे जाऊ लागली. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.